तर विशाखा चव्हाण कुस्तीपटू यांची बहीण, त्यांना पण कुस्तीची आवड आहे. त्यांची पण आपण एक थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. कधीपासून ही आवड निर्माण झाली?
मी 10वीची पेपर दिल्यानंतर मला आवड लागली कुस्तीची. मग तेव्हापासून मी कुस्ती स्टार्ट केली.
कोणकोणत्या ठिकाणी कुस्ती खेळले तुम्ही?
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठातून खेळले होते. मला युनिव्हर्सिटीला मेडल आहे, स्टेटला गोल्ड आहे आणि याला नॅशनलला पार्टिसिपेट आहे आणि आता गेल्या वर्षी महाराष्ट्र केसरीला थर्ड आहे.
कशा रीतीने तुम्ही तयारी केली ती कुस्तीची?
कुस्तीची म्हणजे आधी पप्पा व्यायाम करायचे, मग पप्पा म्हणायचे तब्येतीसाठी व्यायाम चांगला असतो. मग असंच पप्पांचं बघून बघून व्यायाम आम्ही पण करायला लागलो. आणि मग एक दिवस असंच कुस्ती म्हणजे टीव्हीला कुस्ती लागली होती, त्याच्यात गीता फोगट कुस्ती खेळत होती. मग असंच एक दिवस पप्पांना म्हणलं आम्ही पण कुस्ती करू शकतो का? पप्पा म्हटले हा, काय झालं, मेहनत करावी लागते त्याला. मग तेव्हापासून स्टार्ट केली.
कोणकोणते पुरस्कार मेडल भेटले तुम्हाला कुस्तीमध्ये आणि तुमचे गुरु कोण आहे कुस्तीमध्ये?
आमच्या गुरुचे नाव गणेश दसपुते सर. आणि मला युनिव्हर्सिटीला गोल्ड मेडल आहे आणि महाराष्ट्र केसरीला थर्ड आहे.
कुस्तीमधले किती डाव येतात तुम्हाला आणि असा एक अनुभव सांगू शकता का तुम्ही प्रेक्षकांना की ह्या ठिकाणी कुस्ती कुठेतरी माझी डगमगीत झालती परंतु मी ह्या डावामुळे विजेते झाले?
हा, महाराष्ट्र केसरीची थर्ड मेडल म्हणजे मला तेव्हा माझी कुस्ती एका चांगल्या मुलीशी लागली होती की ती पण म्हणजे तिने पण प्रॅक्टिस केलेली होती, मी पण प्रॅक्टिस केलेली होती. पण आता म्हणजे कसं होतं, दोन्ही पण पैलवान असल्यामुळे मग आता तिची पण ताकद माझी पण ताकद. पण तेव्हा जरा असं मनात वाटलं की नाही आता माझी कुस्ती ही जाणार आहे. पण त्याच्यानंतर परत का नाही, मी पण प्रॅक्टिस केली, तिने पण प्रॅक्टिस केली, याचा अर्थ मग मी पण जिंकू शकते, ती जिंकणार म्हटल्यावरती. मग तसंच मनात घेऊन कम नाही, मग शेवटच्या क्षणाला तिचे पण पॉइंट होते, माझे पण होते. तिचे 9 पॉइंट होते, माझे 9, माझे पण 9 होते. आणि मग नंतर लास्टच्या क्षणाला 30 सेकंद राहिले होते, तेव्हा मग मी 2 पॉईंट घेतले, त्याच्यामुळे मग माझा विजय झाला.
विजय झाला आणि खूप आनंद वाटला असेल त्याच्यामध्ये.
हो.
म्हणजे एक शेवटी ती कुस्ती कुठेतरी हारण्याच्या स्थितीत होती, पण तुम्ही त्याचा विजयामध्ये तिचं रूपांतर केलेलं आहे.
हो. हा.
किती डाव येतात कुस्तीचे आणि कुठला डाव सगळ्यात जास्त आवडतो कुस्तीमध्ये?
तसे म्हणजे आता जशी पोझिशन येईल तसे डाव करावा लागतात पैलवानाला.
हा.
त्याला म्हणजे आता पुढचा पैलवान कसा, त्याला म्हणजे आता सेकंदाला त्याच्या डोक्यात डावाचं हे असतं का पुढचा पैलवान काय करेल आणि मला त्याच्यावर तोड काय करायची, त्याच्यामुळे मग ते डाव आता जशी पोझिशन येईल तसे डाव करावा लागतात.
मग तसे डाव बदलायला लागतात. म्हणजे डावात कुठला डाव भारी, कुठला डाव कमजोर, असं काय डाव नसतं?
हो. नाही, सगळे डाव पैलवान शिकत असतो, पण काय काहींची खासियत असती का मला हा डाव माझा परफेक्ट बसतोय, ह्या ह्या क्षणाला मी तो मारल्यावरती मी विजयी होऊ शकते.
हा. हम्म, हम्म.
तसं काय काहींचं असतं की मी म्हणजे नाही, मी कोणत्या पण डावावर विजयी होऊ शकतो, मी ज्या ज्या पोझिशनला जाईन त्या त्या पोझिशनला तो डाव केला का मी विजयी होऊ शकतो, असं असतं.
कुस्ती कधी कधी काय करणार ते जीव घेणे का घाबरतात लोक बघा, असं काय असतंय का?
हो, भरपूर लोक म्हणजे काय काय म्हणतात का नाही कुस्ती हा खेळ खूप डेंजर आहे.
हा.
त्याच्यात म्हणजे पण नाही काय एवढं का म्हणजे ज्याच्या त्याच्या याच्यावर असतं. पण एवढंच का कुस्ती हा खेळ चांगला पण आहे आणि शरीरासाठी पण योग्य आहे.
कोण आहे गुरु, कोण आहे कुस्तीमध्ये तुम्हाला पुढं हे करण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी?
म्हणजे सर्वप्रथम तर आमचे वडीलच आहेत. त्यानंतर मग आम्ही ज्यांच्या मार्गदर्शन केलं ते आमचे गणेश दसपुते सर.
भविष्यात काय करणार, भविष्याची वाटचाल कशी असणार? कुस्ती क्षेत्रातच राहणार का दुसरं काय क्षेत्र निवडणार आहे?
नाही, म्हणजे अजून तर काहीच नाही, पण कुस्तीच चालू ठेवणार.
कुस्ती क्षेत्रातच प्रगती करणार. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विशाखा बाबाजी चव्हाण.
आपल्याला कुस्तीची आवड कधीपासून निर्माण झाली?
जो मी आमिर खानचा पिक्चर पाहिला, दंगल पिक्चर मूवी, तेव्हापासून.
आणि कशी प्रॅक्टिस केली, कशी तयारी केली?
सकाळी 5 वाजता उठायचं, सपाट्या वगैरे मारायच्या, रनिंगला जायचं, पीटी वगैरे टेक्निक.
हा. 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 आपल्याला कोणी स्फूर्ती दिली, आपली प्रेरणा कोण आहे, आपल्याला आपला आयडॉल कोण आहे का ज्यांच्याकडे बघून तुम्हाला वाटलं मी कुस्तीपटू होऊ शकते? प्रशिक्षक कोण आपल्याला भेटलं?
पहिले पप्पा माझ्या बहिणीला त्यांनी कोपरगावला घातलं.
हा.
तिथं ते एक कोच होते, ते म्हणले तुम्ही दत्ता गावडे सरांकडे जा.
हा.
इथं आळ्या फाट्याला तालीम होती आणि मग तिथं आम्ही गेलो.
हा. तालीम मध्ये तुम्ही प्रॅक्टिस केली? हो. किती ते किती प्रॅक्टिस असायची?
3 तास.
आपण आता सध्या शिक्षण कोणतं घेत आहे?
फर्स्ट इयरला.
तुम्ही कुस्तीमध्ये ज्यावेळेस उतरले त्यावेळेस कोणकोणते पुरस्कार तुम्हाला भेटले?
मला हिंद केसरी, महाराष्ट्र केसरीला थर्ड आहे, खाशाबा जाधवला दुसरं आहे आणि आता हे अजिंक्य कुस्ती स्पर्धेत दुसरं आहे आणि आता बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीला गोल्ड बसून नॅशनलला पंजाबला जाणार आहे.
हो. हा. कोणती कुस्ती टफ होती?
हिंद केसरीची.
कुस्तीमधले किती डाव तुम्ही शिकलेत?
सगळे 13.
सगळ्यात आवडता डाव कोणता आहे?
कलाजा.
त्या डावाचं शिक्षण कोणी दिलं तुम्हाला?
मी आधी दत्ता गावडे सरांक होती, त्यांनी मला शिक्षण दिलं.
हा.
नंतर कोरोनाच्या काळात आम्ही घरीच होतो 2 वर्ष. त्याच्यानंतर आम्ही मुंगी पैठणला गेलो आणि तिथून पुढे.
तुम्ही अनेक वेळेस कुस्तीमध्ये बाजी मारताय, तर कुठला डाव वापरताय आणि तो डाव तुम्हाला यशस्वी करतोय जिंकण्यासाठी?
एक कलाजंग, एक डुबून जाऊन.
दादा.
ट्रॉफी भेटली, गदा भेटली.
हा. ही गदा कुठे भेटली तुम्हाला? आता हे जे माग आपण पाहतोय त्याला आपण सिल्वर गदा म्हणू.
ते तेलगुडगाव नेवासा.
का समजा आता 80 किलोचा जर किंवा 70 किलोची एखादा वजनाचा पैलवान असेल आणि तुमचं 50-55 किलोचं वजन आहे, त्यावेळेस दडपण येतं का?
येतं की.
मग त्यावेळेस कसे डावपेच का खेळता आणि कशा रीतीने चितपट करता?
सरांचं मार्गदर्शन, सर साईडला बसलेले असतात, सरांचं सर फक्त म्हणतात इकडे लक्ष द्या, असं कर तसं कर, ते सांगतात.
पण तुमच्या मेंदूमध्ये किंवा माइंड मध्ये तसं काय असं चाललेलं असतं ना, पुढला प्रतिस्पर्धी कसा आउट करायचा, ते कसं चाललेलं असतं?
हो.
आपली काय वाटचाल आहे भविष्यात?
असं वाटतं आता पंजाबला गेल्यावर असं वाटतं नॅशनलला गोल्ड बसावा आणि अजून 2 वर्षांनी महाराष्ट्र केसरीची गदा घ्यावी असं वाटतं.
विशेषतः आपले सर कोण आहे की ज्यांनी तुम्हाला ह्या सगळ्या मेडल मध्ये मिळवण्यासाठी स्फूर्ती दिलेली?
हो. आधी दत्ता गावडे सर होते.
हा.
तर त्याच्यानंतर त्यांनी कोरोनात आम्ही घरीच होतो, त्याच्यानंतर आम्ही गणेश दसपुते सरांकडे गेलो, त्यांनी आम्हाला असं प्रशिक्षण शिक्षण दिलं, त्याबद्दल आम्ही इथपर्यंत पोहोचले. आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढं
वाटचाल करणार तुम्ही. कुस्ती संदर्भात भारतातील तरुणींनी कुस्तीकडे वळावा का?
मी असं वाटतंय मुलींनी कुस्ती खेळावी, भारताचं नाव रोशन करावे.
हा.
जसं दंगल विनेश फोगाट, बबिता फोगाट, आता विनेश फोगाटने ऑलिम्पिकला जिला हरवलं, ती जी आता कधी न हरणारी मुलगी तिला विनेश फोगाटने हरवलं, अशी तिच्यासारखी तयारी करावी भारतातल्या पोरींनी असं वाटतं.
तर तुम्ही पाठबळ का दिलं असं बरं की आपली मुलगी कुस्तीपट्टू व्हावं, काय त्यांना वाटतं पोलीस व्हावं वाटतं, काय त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात वाटतं इंजिनिअरिंग, डॉक्टर, पण तुम्ही कुस्ती क्षेत्रात तुमची मुलगी का पाठवली?
आमच्या आईवडिलांनी आम्हाला पहिलं कराटीत घातलं.
हो.
मग आमचे भाऊ आम्ही कराटीत जात होतो. पण कसं झालं, आम्ही पहिलं तालुक्यापर्यंत गेलो, तिथून पुढं जाण्यासाठी खर्च बिर्च लागायचा, मग जाण्याच्या येण्याच्या त्या याच्यामुळं आम्ही परिस्थितीमुळं मग नाही गेलो आम्ही.
हो.
मग ते आपल्या मनात कुठेतरी सल होती बुवा असं काहीतरी
कुठेतरी आपलं स्वप्न राहिले, ते स्वप्न आपल्या मुली पूर्ण करतील.
हा पूर्ण करायचं. आणि काय असतं राजकीय क्षेत्रात याच्यात त्याच्यात लोक स्टेज हा गरीबाला समजा स्टेज भेटायचं म्हणलं तर काहीतरी मेहनत केल्याशिवाय नाही.
भेटत जातात त्यांना पटकन.
मग त्या दृष्टीनं मुलीला, मोठ्या मुलीला टाकलं होतं. ती पण महाराष्ट्र गोल्ड मेडल, ती नॅशनलला तिचं सिलेक्शन झालं.
तर अशा रीतीनं वीट मजूर कामगाराची मुलगी एक आहे विशाखा, दुसरी संजीवनी, ह्या दोन्ही मुलींनी ठरवलं आहे की कुस्ती कुस्ती क्षेत्रातच आम्हाला करिअर करायचे आणि देशाचं भारताचं नाव मोठं करायचे, कारण कुस्तीत आमचा आता हात पूर्णतः बसलेला आहे. चांगल्या रीतीनं आम्ही डावपेच रचू शकतो, चांगल्या रीतीनं खेळाडूला चितपट करू शकतो, अशी त्यांची एक अपेक्षा आहे. आणि कुस्ती क्षेत्रातच करिअर करायचे, कुस्ती कुस्ती क्षेत्रातच नाव मोठं करायचं, कारण आमच्या आईवडिलांची तीच अपेक्षा आहे, आमच्या आईवडिलांचं तेच स्वप्न आहे, असं त्यांचं त्यातलं मत आहे. धन्यवाद.